नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. धाराशिव जिल्ह्यातले एक नंबर चॅनल आहे. या चॅनल दिवस पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता धाराशिव जिल्ह्यातल्या वानेवाडी या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे. या गावामध्ये, गाव इकडे लागते, थोड्याच अंतरावर गाव आहे आणि हे अ, तुळजापूर महामार्ग हे अ, काम चालू झालेलं आहे ह्या रोडचं. आणि ह्याच रोडवर इथं गावाच्या जवळच एक नदी लागते छोटी, त्या नदीच्या नदीपाशी मी इथं पोहोचलेलो आहे. आणि गावातले काही नागरिक आहेत, त्यांची समस्या काय आहे ते आपण थेट जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
माझं नाव मंगेश अशोक घेवारे, राहणार वानेवाडी. मी वानेवाडी गावचा रहिवासी आहे आणि मी वारंवार ह्या पाणी उपशासाठी आणि ह्या जे आमचा साठव तलाव आहे वानेवाडीचा, त्यावर तीन गावचा पाणी पुरवठ्याची सोय आहे. आम्ही आजपर्यंत भोगलेला आहे. आम्हाला ह्या जर्मन अं, शासनाच्या ह- निधीतून आम्हाला हे तळ करून दिलेलं आहे शासनानं आणि त्याची कोणच दखल घ्यायला तयार नाही. आम्ही जलसंधारण विभागाला एकोणतीस तारखेला मी नोटीस दिली ती की बाबा असा असा आ- अनधिकृत पाणी उपसा चालू आहे आणि लाखो लिटर पाणी रोज उपसा चालू आहे. जर उद्या पाणी कमी पडलं तर आम्ही कुठं जाणार आहे? आमची जनावरं, गुरं, ढोरं सगळे आम्ही शेतकरी वर्गातली माणसं आहोत टोटल. आमच्या जो सर्व जेवढी जनता आहे सगळे बघा पशु पालक आहेत सगळे. ह्यांना जर उद्या पाणी कमी पडलं, आम्ही तीन चार वर्षाखाली सतरामध्ये आम्ही छावणीचं काम केलं. आम्ही छावणीसाठी टँकरनं विकत पाणी आणत होतो. आम्हाला विकत पाणी आणावं लागलेलं आहे. तर आज जे आ- बिगर परवाना पाणी उपसा चालू आहे त्याला काय तर रोख घालण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आम्ही, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलाव. हे आम आधी तुमच्या वृत्तवाहिनीचं आम्ही आभार व्यक्त करतो गावकरी सगळे की आमची समस्या कुणीही जाणून घेतली नाही, फक्त तुमच्या समाचार TODAY SAMACHARनं आमचं काहीतरी ऐकलं आणि आमचा उद्या पाण्याचा प्रश्न जो आहे तुम्ही मार्गी लावचाल असा आम्हाला अनुभव आहे. कारण की आम्ही लेखी देऊन बसला, आम्हाला कुणीही त्या लेखीला दखल दिलेली नाही. म्हणून आज तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचला, खरंच आम्ही सर्व गावकरी तुमचे ऋणी आहोत. आणि आम
मला मला सांगा, हे जे पाणी पुरवठा जे इथून जे चालू आहे पाणी उपसा, तिथे ह्यांनी कुठं अर्ज दिलेला आहे का? कुठं ह्यांची गावातल्या ग्रामपंचायतला, ग्रामसेवकला किंवा कुणाला गावकऱ्यांना त्यांनी विचारलेलं आहे का? कुणी कुठं लिगली आहे का त्यांचं?
काही काही सुद्धा लिहिलेलं नाही. एकही त्यांच्याकडे कुठलाही तुटका पेपर नाही. आमच्याकडे पेपर आहेत, आमच्याकडे नोटीस आहेत, आज दिलेले आहेत. त्यांच्याकडे आम्ही विचारलं असता त्यांनी अं, सरळ उडवाउडीचे उत्तर देतात.
बर.
हा, आ- आम्ही विचारलं त्यांना तर त्यांनी सरळ उडवाउडीचे उत्तर देतात.
अ, आता हे
हा, आम्ही जलसंधारण, आम्ही पाटबंधारे खात्याला गेलो.
तुम्ही कुठं कुठं अर्ज दिलेले आहेत?
पाटबंधारे खाता म्हणलं आमच्या येत नाही, तो साठव तलाव जो आहे वाणीवाडीचा तो आमच्या येत नाही. त्यांनी जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये त्या निधीमधून केलेला आहे, त्यामुळे पाटबंधारे खात्यात त्याची नोंद नाही. आम्ही जलसंधारणाला पुन्हा सेंटर बिल्डिंगला ऑफिस आहे, तीन दिवस तर ऑफिस हुडकायला लागलं, कुणी आम्हाला मदत केली नाही. कुठं ऑफिस आहे सांगाय सुद्धा. म्हणजे आम्ही सर्वसामान्य शेतकरी माणसं आहोत. म्हणजे राजकीय स्तरावरून चालू आहे, राजकीय पोस्ट सगळ्या ह्यांच्या ह्यांच्याच हातात असल्यामुळे आमच्या सर्वसामान्य गावाकडे सर्वसामान्य शेतकऱ्याकडून कोणी सुद्धा बघायला तयार नाही.
बरं, आता मागणी काय आहे तुमची?
काय नाही, पाणी उपसा बंद झाला पाहिजे एवढीच मागणी आमची, दुसरं काय नाही. आम्हाला उद्या दोन महिने पाणी कमी पडतं, मे मे आणि एप्रिल.
हे ते हे ते हे जे काम जे करतात रोडचं ते गुत्तेदाराला तुम्ही बोलून पाहिला का?
बोलून पाहिला होती गुत्तेदार मेन येतच नाही, कोण तर साहेबाला पाठवून देतं. मेन गुत्तेदार आमची समस्या आहे काय आलेला पण नाही आणखीन.
बर.
हा कोण लोकमंगलचं एक जण म्हणतंय, एक जण म्हणतंय मानेचं, कोणाचं काम आहे ते बी कळू देत नाहीत.
कोण आहे गुत्तेदार?
क- य- दीड दीड किलोमीटर तीन तीन किलोमीटर काम आम्ही करायला म्हणते, आम्हाला काय माहित नाही कोणाचं आहे काम.
बर.
ते उडवाउडीची उत्तर लावते सगळे.
बर. काय नाव तुमचं?
तेजस नायकवडी.
बर. काय सांगचाल तुमच्या गावातला जे प्रश्न आहे ते यांनी सांगितलेलं बरोबर?
विषय कसा आहे, हे पाणी म्हणजे आमच्या जनतेसाठी आहे. हे रस्त्याचं काम करतात, हे गुत्तेदारी करतात, ह्यांच्या आणि ह्यांच्या पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. आमच्या शेत आमच्या तळ्यातलं पाणी उपसाचा ह्यांचा अधिकार नाही. अधिकार असू द्या, लिगली का असेल ती करू द्या, पण बिगर कामाचा आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे ह्यांचा. हे पैसे कमविणार, हे सगळं करणार आणि शेतकऱ्याचं पाणी उपसून ह्यांना काय भेटणार? त्यांचं त्यांचं कुठून पाणी सोय करावी. हे पाणी बंद केलं पाहिजे त्यांनी उपसाचे इथलं.
बर.
सर माझं एक म्हणणं आहे, आम्ही ग्रामीण राहतोय, आम्ही आज ग्रामपंचायतला नळपट्टी भरतोय, आज नगरपालिकेला नळपट्टी भरतोय.
बघा, हा
मग ह्यांनी एवढं लाखो लिटर रोजचं पाणी उपसतंय, आम्हाला घरी वापरायला लाखो लिटर पाणी लागत नाही, तरी आम्ही घरपट्टी नळपट्टी भरतो. मग आम्हाला काय ना, आमच्याकडे शिल्लक पाणी असतं तर तुम्ही शासनाचा करार भरा, त्याचे पाण्याचे पैसे भरा आणि पाणी घेऊन जावा. आमच्याकडे शिल्लक असले आम्ही देणार आहोत, पण उद्या आम्हालाच कमी पडायची संभावना आहे तर आम्ही तुम्हाला पाणी देऊन आम्ही कुठं आणायला जावं सांगा. उद्या टँकर ही कुणाचा खर्च, शासनाचा खर्च ना, उद्या गावासाठी टँकर लावणे, सगळे प्रशासक लावणे कुणाचं काम आहे?
बर. म्हणजे तुमची मागणी एवढी आहे की पाणी बंद व्हायला पाहिजे.
पाणी बंद झालं पाहिजे, बाकीच काय नाही.
बरं, या इकडे पुढे, पुढे या, या पुढे. काय नाव तुमचं?
युवराज घेवारे.
बरं, काय सांगताल तुमच्या गावातला जे प्रश्न आहे ते कसं आहे?
हा तलाव जो आहे तो अ, साठवण तलाव म्हणजे आम्ही शेतकऱ्याला सुद्धा जवळपासच्या शेतकऱ्याला सुद्धा पाणी उपसू देत नाही का, तर ही अडचणीच्या वेळेस ह्याचा वापर व्हावा, गावासाठी वापर व्हावा, जनावरांसाठी म्हणा किंवा गावातल्या अं, जनतेसाठी वापर व्हावा, यासाठी आम्ही ह्याचा शेतीसाठी वापर होत नाही. पण याचा आणि अनधिकृत जी उपसा चालू आहे अ, रोडच्या कामासाठी, आता नंतर उन्हाळ्यात ह्यातलं पाणी पूर्ण उपसा झाला की गावात पुढे जायचं, नंतर पुढच्या वर्षी तर दुष्काळ सदृश परिस्थिती सांगायले सगळे सगळे जण, त्यामुळं ह्याचा उपसा थांबवावा आणि रा जो काय राहिला साठा आहे तो उन्हाळ्यात किंवा दुष्काळ अ, परिस्थितीत गावासाठी वापर व्हावा, एवढीच अपेक्षा आहे.
बर, बघा, मी धाराशिव जिल्ह्यातल्या ह्या वानेवाडी हे गाव आहे, इथं आलो होतो आणि इथं अं, पाण्याचा शे- गावकऱ्याचं असं म्हणणं आलेलं आहे की अं, ह्यांच्या जी गावाच्या बाजूला जी तलाव आहे स- पाणी साठवायचा, त्या तलावामधून रोडच्या कामासाठी पाणी वापरत आहेत, त्यामुळे ते तलावातलं जे पाणी आहे ते अं, इथं थांबवण्यात यावं असं त्या गावकऱ्याचं म्हणणं आलं होतं. आपण थेट म- गावकरी होते आपल्यासोबत, आपण जाणून घेतलेलं आहे. आणि अं, हे जे रोड जे आहे हे रोड ते आपल्याला त्यांनी इथं अं, न परवाना असताना सुद्धा एक काम केलं, जसं पाणी गावात गावकऱ्यांचं उपसून नेलेलं आहे आले- आलेलं आहे आणि ह्यांना उन्हाळ्यात दोन महिन्यात अं, पुढे दोन महिन्यात अं, अडचण येईल पाण्याची म्हणून असे आपले गावकरी सांगत होते. मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवलेला आहे. बघा कसा वाटला विषय नक्कीच कळणार. असे काही वेगळे विषय असतील, खाली खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी अल्ताफ हुकमत मुलानी, वानेवाडी.
उपशिलेलं त्याचा काय फायदा ना तोटा ते बी बोलला ना.
शेतकरी असं शेतकऱ्याला उपसू देत नाही का?